स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये यूट्यूब फॅमिली. चाय पाणी झाली का सगळ्यांची? या लवकर. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लवकर लवकर स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये यूट्यूब फॅमिली. या लवकर लवकर, लाईक कमेंट करा सर्वांनी. चाय पाणी झाली का तुमची? नक्कीच कमेंट करून सांगा, चाय पाणी झाली का? चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये यूट्यूब फॅमिली. या लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्ह मध्ये लाईक कमेंट करा. लाईव्ह मध्ये नवीन असतात तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये यूट्यूब फॅमिली. या लवकर लवकर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये या, लाईक डन करा. चाय पाणी झाली का तुमची? चाय पाणी झाले का सांगा नक्कीच कमेंट करून. Like done, thank you Sasane दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये यूट्यूब फॅमिली. तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कडून बघताय, नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. चाय पाणी झाली का दादा? बोलो जुबा केसरी. Like done, thank you thank you like done केल्याबद्दल. चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये यूट्यूब फॅमिली. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये लाईक कमेंट करा सगळ्यांनी. चला लवकर लवकर अर्चना चॅनलमध्ये यूट्यूब फॅमिली. हाय ताई, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये आपल्या. दीपाली ताई, डर के आगे जीत है. Like done, thank you thank you like done केल्याबद्दल. चला लवकर लवकर.
स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये यूट्यूब फॅमिली. टायगर अभी जिंदा है, लाईक डन, thank you दादा. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये यूट्यूब फॅमिली. Like done. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये यूट्यूब फॅमिली. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये, लाईक डन करा. हाय दादा, हाय, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. परत झाका. हाय हाय तुम्हाला पण हाय, स्वागत आहे लाईव्ह सगळ्यांनी. लाईक डन करा सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये यूट्यूब फॅमिली. पटापट लाईक करा सगळ्यांनी. जय भीम, जय भीम दादा तुम्हाला पण. लाईक डन करा सगळ्यांनी लवकर लवकर. चाय पाणी झाली का तुमची? चाय पाणी झाली का सांगा बरं लवकर लवकर. चला लवकर लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली लाईक केल्याबद्दल thank you, धन्यवाद. चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये. चला लवकर लवकर युट्यूब फॅमिली, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. लाईक करा लवकर सगळ्यांनी. लाईक करा लवकर सगळ्यांनी. दत्ता सोलाट हाय. दत्ता दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईक करा लवकर लवकर.
बाकी लोग भी हो गए.
मध्ये हाय दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. दत्ता दादा तुमचं पण लाईक डन करा सगळ्यांनी लवकर लवकर. कमेंट बॉक्स मध्ये या, लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा. लाईक डन करा लवकर लवकर सगळ्यांनी. चला लवकर लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लवकर लवकर लाईक करा सगळ्यांनी.
चला लवकर लवकर युट्यूब फॅमिली, तुमचं सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये स्वागत आहे. आर के दादा, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय गुजरात. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय गुजरात. लाईक करा लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. चाय पाणी झाली का तुमची सगळ्यांची? नक्कीच कमेंट करून सांगा, चाय पाणी झाले का? आर के साहेब, जय भीम, जय संविधान, जय गुजरात. आर के साहेब. चला लवकर लवकर या सगळ्यांनी. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. युट्यूब फॅमिली, लवकर लवकर या. लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह करून बघताय, नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय गुजरात. कमेंट बॉक्समध्ये या सगळ्यांनी, कमेंट बॉक्समध्ये या. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय गुजरात. स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये. युट्यूब फॅमिली, तुम्ही सगळेजण आपल्या लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. चला लवकर लवकर या. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. युट्यूब फॅमिली, चाय पाणी झाली का तुमची भावांनो बहिणींनो? ससाने साहेब, जेवण झालं का? आता कोण्या टायमाचं जेवण आहे? ससाने साहेब, भाकरी खाल्ली का?
भाकरी संध्याकाळी साडे दहा वाजता खातो साहेब. ताई, आज रविवार आहे म्हणून लोक बिझी असतात. हो का? असं काय नसतंय हो. लाईव्हला जे यायचंय ते येत असते, तसं काय नसतंय. लाईक डन ताई, बाय बाय. कुठं चालले लगेच बाय बाय करून? नाही आर के साहेब, आज मॅच चालू आहे.
चला लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये युट्यूब फॅमिली. ससाने साहेब हो, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये युट्यूब फॅमिली. या लवकर लवकर सर्वांनी लाईक कमेंट करा. आपल्या लाईव्ह मध्ये नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्ह मध्ये या. चला लवकर लवकर. काय झालं ग?
चहा गरम.
चहा होय आता करावं लागेल.